शिवाजी महाराजांचं जन्मस्थान जुन्नर.
म्हणजे सगळीकडून आपल्याला डोंगरच दिसणार आहेत.
एंट्रीचा काहीतरी विषय वाटतं इकडं.
पंधरा मिनिटं असं पंधरा पंधरा करता पण पाऊण तास चालत होतो आम्ही.
जंगल सफारी चालू आहे. सुप्रभात मंडळी. सो आता आपण आहे जुन्नर या तालुक्यामध्ये आणि जुन्नरमधून आपण जाणार आहे एक अशा ठिकाणी ज्या ठिकाणी खूपच सुंदरसा असा वॉटरफॉल आहे. सो हा आहे आपला ग्रुप आणि आता आपण निघालो आहे आपल्या डेस्टिनेशनकडे. <laughs> हॅलो, <laughs> ऑफिशियली इंट्रो झालेला आहे आपला आणि आता आपण जाणार राईडला काळू वॉटरफॉल. काळू वॉटरफॉलला जायचं आहे. आता जुन्नर तालुक्यामध्ये आहे आपण आणि ही आहे आपल्या मित्राची हिमालयन, ही आहे स्पीड फोर हंड्रेड, ही आपली स्पीड फोर हंड्रेड. आता हे तीन बाईक्स आहे आणि इथून आपण आता जाणार आहे काळू वॉटरफॉलकडे. तर चला निघूया. तो इथं तुम्ही पाटी पाहतच असाल, जुन्नर तीन किलोमीटर, जुन्नरला पोचायला अजून वेळ आहे. चला आता आता प्रवासाला कवाच सुरुवात झाली होती, कारण आता ओडोमीटरमध्ये तुम्ही पाहत असाल की एटी नाईन किलोमीटर झालेले आहेत. तर ब्लॉग थोडासा लेट चालू केला गाईज, कारण खरं सांगू तर एवढी काही इच्छा नव्हती ब्लॉग करण्याची, बट म्हटलं आपण बाहेर फिरायला आलोच आहे तर ब्लॉग पण शूट करून घेऊया. मस्त वाटते हिमालयन पण, टोरिंगसाठी परफेक्ट गाडी आहे, एक नंबर गाडी वाटते. बघूया चान्स भेटला तर ती पण चालवूया आपण. शिवाजी महाराजांचं जन्मस्थान जुन्नर, तर तुम्ही पाहतच असाल की जुन्नरचे कमान लागलेली आहे आपल्याला. श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार जुन्नर, शिव जन्मभूमी आपले सहर्ष स्वागत. खूप छान. आजकाल आहे ना महाराष्ट्रामध्ये चांगली डेव्हलपमेंट झाली बरं का गाईस, कारण जेवढे पण आपले हिस्टॉरिकल प्लेसेस आहेत ना त्यांना चांगलं रिस्टोअर करायला लागले आहेत आणि खूप लोकांचा कल वाढायला लागलाय आपल्या जे काही हिस्ट्री आहे त्यांच्याकडे. प्रॉपर रायडिंग गिअर घालून आलाय स्वप्नील, पूर्ण boots, pants, jacket, helmet, gloves एकदम टाकाटक बनवून आलाय. रोड्स थोडेसे बम्पी बम्पी आहेत, तो त्यामुळं थोडीशी शेकी शेकी इमेज येईल. बापरे, खूपच बम्पी, थोडंसं थांबवतो गाईज इथं. ओके गाईज, सो जो बम्पी बम्पी रोड होता तो आता गेलेला आहे. वाव, कसला भारी क्रिकेटचं मैदान आहे. आणि थोडंसं केअरफुली चालवावं लागेल कारण गाया म्हशी पण आहेत रोडवरती. आणि इथं तुम्ही पाहताला असाल अजून एक कमान लागलेली आहे आपल्याला.
विंड ब्लास्ट नाही आला पाहिजे, विंड कारण भरपूर येते. सो इथं आभारी आहोतची ही कमान आपल्याला दिली आहे, मतलब आपण जुन्नर हा तालुका सोडलेला आहे. तो आता आपण चाललो आहे आपल्या काळू वॉटरफॉलकडे. बरेच दिवस झाले शुभमचा आणि माझा प्लॅन झाला होता की काळू वॉटरफॉलला जायचं, पण दोन तीन वेळा माझ्यामुळे तो कॅन्सल होत चालला होता. पण नजारा बघा गाईज यार, कसला भारी नजारा आहे. कधी कधी असं वाटतं ना माझ्याकडून मोठं व्लॉगिंग होणारच नाही, कारण एवढे सुंदर सुंदर नजारे दिसतात ना, मग मी एकदम शांत बसून जातो. त्यामुळं असं वाटतं ना की मोठं व्लॉगिंग नाही करावी. तर मेन रिझन तर हेच राहतं की मी काय बोलू हेच प्रश्न पडतो मला. पण ह्या ठिकाणी तुम्ही पाहतच असाल पूर्ण शेत जमीन आहे आजूबाजूला आणि मधून असा रोड चाललाय, गावातला रोड आहे, खूपच सुंदर रोड्स आहेत. मतलब मला असे गावातले रोड्स आवडतात, जास्त हायवे ट्रॅव्हल करण्यापेक्षा असे गावातले रोडवरनं जाणं मजेशीर राहतं. रोड पण चांगले असतात, थोड्या ठिकाणी खराब असतात पण बाकी ठिकाणी चांगले असतात. मेन म्हणजे हा प्लॅन झाला होता माझा की आपण जाऊ माळशेज घाटला म्हणून, पण शुभमच्या मध्ये डोक्यात आले की आपण काळू वॉटरफॉलला पण जाऊया, कारण तिथून तो जवळच आहे. बरं ठीक आहे म्हटलं जाऊया, पण माझी खरं सांगतो भिजायची बिलकुल इच्छा नाही आहे. पण सिच्युएशन वाईज जर तिथं असेल चांगलं स्पॉट तर मग भिजेल, पण बघूया कसं होत आहे. वाव, हिरवगार असा डोंगर दिसतोय राव. खरंच असं म्हणजे महाराष्ट्र फिरण्यासारखं आहे. जर तुम्ही वेगळ्या स्टेटमधून आला असाल आणि महाराष्ट्र फिरायचा असेल तर नक्की फिरा, कारण मग हे वाले नजारे तुम्हाला बघायला भेटणार नाही. अजून थोड्या दिवसांनी मजा येणार आहे, कारण आता ऑलमोस्ट मान्सून संपत आलेला आहे आणि त्यानंतर हिवाळा लागेल. हिवाळ्यात पण खूपच छान असं वातावरण होतं महाराष्ट्रामध्ये, सो फिरू शकता तुम्ही. माय गॉड यार, येडा होणार मी वाव वाव करून. म्हणजे ते स्वप्नील जोशी बोलतो ना, हे कसलं भारी आहे, हे खरंच कसलं भारी आहे, एक नंबर आहे राव. बघा यार, म्हणजे लिटरली त्या डोंगराच्या वरती ढग असे बसलेत असं फील होत आहे, एवढं सुंदर आहे. आणि रोड्स रोड्स तर कमालीचे आहेत. आता तर ट्विस्ट अँड टर्न चालू होईल, कारण माळशेज घाट येणार आहे. विंड ब्लास्ट नाही यायला पाहिजे बस जास्त. चला लीन गेम करूया.
वाव, शुभमचा हा लेन मस्त आला असणार आहे. तो आता I guess मी पूर्ण व्हिडिओ शूट करेल, कारण इथून घाटाची सुरुवात होतीये मला वाटतं आणि पाऊस पण लागण्याची शक्यता आहे. थोडासा रिस्क घेणार परत मी, मोबाईलने मोटो व्लॉगिंग करायचं. बघा ना कसला सुंदर रोड आहे यार. मतलब जे मोटरसायकलिस्ट असतात ना त्यांनाच ही फिलिंग कळेल की मी हे का म्हणतो सारखं की खूप सुंदर रोड आहे. वाव, कसला रोड आहे यार. मग मग आतमधले असे किडे वळवळे करायला लागतात ना, मग गाडी अशी पळूशी वाटते, पण नाही यार, नाही पळू शकत. आपल्या संग अजून दोन माणसं आहेत. आणि हा तुम्ही नजारा पहा गाईस, आता डोंगर खूपच जवळ आलेले आहेत, खूप म्हणजे खूप जवळ आलेले आहेत. फोटो व्हिडिओ काढण्यासाठी मस्त स्पॉट आहे राव हा. चला आता खाली जाऊया. वाव, अरे घरासंग काय फोटो येईल हा.
तर मित्रांनो, पुण्याहून आपण ऑलमोस्ट शंभर किलोमीटर आता क्रॉस केलेला आहे. आता जुन्नर तालुका आपण क्रॉस केलेला आहे. तुम्ही राईट हँड साईडला पाहाल तर सगळीकडे असं तुम्हाला डोंगर डोंगर, म्हणजे सगळीकडून आपल्याला डोंगरच दिसणार आहेत आणि खूपच सुंदर सुंदर असे नजारे आहेत या ठिकाणी. आणि त्यातल्या त्यात आम्ही जस्ट पासच होत होतो, बट एका नजाऱ्याने आमचं जे लक्ष आहे ते वेधून घेतलं. सो तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये पाहूच शकता, जो मागचा नजारा आहे ना खूपच सुंदर आहे. समोरच्या साईडला असं खूप जुनंसं असं घर, बॅक साईडला असे डोंगर आणि त्या डोंगरांवरती आलेले ते आभाळ, खूप छान वाटतंय.
ओके, सो आता बाईक्स एक्सचेंज झालेल्या आहेत. माझी गाडी स्वप्नील चालवणार आहे आणि मी आता हिमालयनचा फील घेणार आहे. के सीट हाईट जरा हिमालयनची जास्त आहे, एट थर्टी एम एम. चला चला, ओके, जरा केअरफुली चालवावं लागेल मला.
मस्त आहे फील. ह्याने हँडल बार रेझर पण लावलेले आहेत आणि त्यामुळं जो हँडल आहे तो अजून वर आलेला आहे. ओके, सो आता आपण निघतोय या स्पॉटवरनं. चलो, एकदम रिलॅक्स पोझिशन वाटते रे ह्याच्यावरती. मस्त आहे, हाईट वेट मस्त आहे आणि समोरची विंड स्क्रीन इफेक्ट करतीये आपली. चालायला स्मूथ आहे गाडी. जरा विंड ब्लास्ट येईल I guess. खूप सारे लोक आज फिरायला आलेले आहेत, तो असे भरपूरसे पर्यटक आपल्याला दिसणार आहेत आता व्हिडिओजमध्ये. तो समोर शुभम चाललेला आहे त्याच्या स्पीड फोर हंड्रेडवर आणि आपण आहे आता आपल्या हिमालयनवर. मस्त आहे यार फील, एकदम रिलॅक्स वाटतंय. स्पीडचा जो रायडिंग पोझिशन आहे ना थोडी ॲग्रेसिव्ह आहे, ह्याची खूप रिलॅक्स्ड आहे, भारी फील आहे. एक नंबर. इथं मला माझ्या आर वन फाईव्हची आठवण यायला लागली आहे. ती बाईक असती तर एक नंबर लीन गेम झाला असता इथं. वाव, काय घाट आहे तो, वाव. हो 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 हो, एक नंबर. शुभम अण्णा, हो शुभम अण्णा. <laughs> मला ईमेल जमत नव्हते घाटामध्ये, म्हणून आता शुभमला दिली आणि स्वप्नीलनी शुभमची स्पीड घेतली आणि मी आपल्या परत आपल्या बाईकवर आलेलो आहे. चलो, क्लच क्लच टाईट आहे ना? अरे लय हेवी, हात दुखतो. ब्रेक पण बघून घेशील ब्रेक. <laughs> त्याला सांगितलं होतं तरी क्लच वायर गेलेली याची.
मला जमणारच नाही ती गाडी, नक्कीच पडेल मी तिथे.
हो ना, बाप रे.
फक्त गाडी आणली तर काय होईल?
शुभम रावा, जरासं आईच्या गावात क्लच सांभाळून घे रे, एवढा टाईट क्लच. पण ह्याच्या गाडीवर लीन करायला मजा येणार आहे. हो, ब्रेक्स पण बघावं लागेल. पळती चांगली पण <laughs> ब्रेक्स नाहीये. सिंटेड याने आताच टाकले होते, पण असा काय फीडबॅक येतोय काय कळत नाही. वाह, गाडी पळायला चांगली, हलकी वाटते आणि लीन करायला पण वाढीव आहे. पण सीन असा आहे की ब्रेक लागत नाहीये त्याला. त्याच्या गाडीचा बरोबर अंदाज आहे, त्यामुळे तो बरोबर लीन पण करतोय आणि थांबवतोय पण. ब्रेक चेक करून घेऊया. तो माळशेज घाट आता लागलेला नाहीये, आम्ही मॅपमध्ये बघितलं. तो हा सुरुवातीचा घाट सेक्शन आहे. तो वेळ लागणार आहे आता माळशेज घाटाला यायला. त्याच्या अगोदर काळू वॉटरफॉल आहे, तो आम्ही काळू वॉटरफॉलला जाणार अगोदर, त्यानंतर मग माळशेज घाटला जाणार आहे. वाडी होता घाट सेक्शन. ओके, तो धन्यवादची कमान आलेली आहे. तर मुंबईला जायला पण रोड आहे, कल्याणला जाऊ शकतो, अहमदनगरला माळशेज बारा पॉईंट पाच kilometre. Off roading off roading off roading off roading. पुढं पाऊस वाटतोय अँड ऑलमोस्ट आता नऊशे पन्नास नऊशे मीटरवरती काळू वॉटरफॉलचं डेस्टिनेशन आहे. तर बघूया किती वेळ लागतोय आपल्याला आपल्याला कारण इथून वळायचंय. मग दाखवतोय. तो काळू वॉटरफॉल अजून पंधरा किलोमीटर आहे आणि आत्ता सध्या आम्ही समोर एक पॉइंट आहे तो बघायला चाललोय. तोवर हा नजारा पहा, कसे ढग ढग कसे आलेत गाईज, पूर्णच्या पूर्ण डोंगरावरती ढग.
ऑफ रोडिंग होणार आहे आता. आ सगळ्यात मजेशीर माणूस सध्या शुभम आहे, कारण त्याकडे हिमालयन आहे. हिमालयनवर मला कॉन्फिडन्स येत नव्हता, त्यामुळं मी ती बाईक देऊन टाकली परत आणि आपल्या स्पीडवर आलो. बट आपल्या नाही, शुभमच्या स्पीडवर आलेलो आहे. ओके, इडली जिरली वाटतं. गावात पॉइंट तसं चांगलं आहे हा. तर गाडी आणण्याची नेण्याची जरा तारांबळ आहे. वाव वाव, हा मस्त शिव्या घालणार आहे बाईक माझी.
बघायचे तुम्हाला, बघायचे.